अ, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीचं गुन्हेगारीकरण याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली. मग एका वर्षामध्ये एकशे नऊ मृतदेह आढळून आले वगैरे वगैरे.
आकडेवारी
तर अ, हे तुमची एक सामाजिक जबाबदारी पॉलिटिशियन्स म्हणून, पण ही गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं
हे मला ते आकडे माहित नाही आहेत, म्हणजे म-
ते चित्र रंगवलं जाते परळीचं.
झालंय का? काही नंबर्स का, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मला ते नंबर्स माहित नाही, कारण कोणातरी
नंबर जाऊ द्या, पण ही गुन्हेगारीकरण मु-
सुरेश धस म्हणतायत बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे, बीड बद- बदनाम
कोणातरी
हा.
कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतं का तुम्हाला?
म्हणजे त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं. आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो. एक महिला आहे मी, आज बीडमध्ये काम करते, एक महिला राजकारणी आहे. बीड ज्या जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलंय, खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर, रजनीताई पाटील, प्रीतम मुंडे, विमलताई मुंदडा पालकमंत्री राहिले आहेत. मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे, ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात, त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना, नाहीतर दरोडे करायला गेले असते लोक, काम करायला कशाला गेले असते बाहेर. त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता रा-